नमस्कार मित्रांनो, सोनं खरेदीदारांसाठी परत एकदा खुशखबर आहे. मित्रांनो, लगातार अठराव्या दिवशीही सोनं आपल्याला साथ देताना दिसून येतं दिसून येतं. सोनं आता आपल्याला उच्चांकापेक्षा भरपूर कमी झाल्याचंही दिसून येतं. अजूनही सोन्यात वाढ झालेली नाही, मात्र हलकी वाढ आपल्याला पाहायला भेटत आहे अठरा कॅरेटमध्ये. मित्रांनो, आपल्याला जर सोनं खरीदायचं असेल तर शेवटचा निच्चांक जर ह्या वर्षीचा असेल तर तो अठ्ठ्याऐंशी हजारापर्यंत येऊ शकतो असं मत काही जाणकारांचं आहे. मात्र अद्यापही सोनं तितक्या खाली आलेलं नाही, कारण बाजारभावाची जलद गतीने होणारी स्थिती बदल यासाठी पूर्ण कारणीभूत आहे. मित्रांनो, आता ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये लग्न सराईत सोनं महागण्याचा चान्स आहे. जर सोनं खरीदायचा विचार असेल तुम्ही सोन्यासाठी इन्व्हेस्टमेंट म्हणून आता पाहू शकता. काही दिवस मे महिन्याचे आणखी नऊ आहे, थोडीशी वाट बघा आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल मात्र तुम्ही सेव्हिंग करू शकता. चला बघूया मित्रांनो, आजचं प्युअर सोन्याचा भाव काय. अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा भाव आहे. वजन एक ग्राम. कालचा दर होता सात हजार तीन रुपये पॉईंट पन्नास पैसे. आजचा दर आहे सात हजार एकशे पस्तीस, म्हणजे एकशे एकतीस रुपयांनी इथे वाढ झालेली आहे. आठ ग्रामचा भाव कालचा दर होता छप्पन हजार अठ्ठावीस रुपये, आजचा दर आहे सत्तावन्न हजार ऐंशी रुपये. तब्बल आठ ग्राममध्ये एक हजार बावन्न रुपयांनी वाढ झालेली आहे. यानंतर मात्र दहा ग्रामचं शुद्ध सोनं बघू. कालचा भाव होता सत्तर हजार पस्तीस रुपये आणि आजचा दर आहे एकाहत्तर हजार तीनशे पन्नास, म्हणजे तेराशे पंधरा रुपयांनी सोन्यात वाढ झालेली आहे. यानंतर मात्र बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट शुद्ध सोनं बघू. वजन एक ग्राम बावीस कॅरेटमध्ये कालचा दर होता आठ हजार सातशे वीस रुपये, आजचा दर आहे आठ हजार सातशे वीस रुपये. आठ ग्राममध्ये हे एकोणसत्तर हजार सातशे साठ रुपये, आजचा दर आहे एकोणसत्तर हजार सातशे साठ रुपये. यानंतर मात्र दहा ग्राममध्ये सुद्धा सत्याऐंशी हजार दोनशे रुपये, आजचा पण दर आहे सत्याऐंशी हजार दोनशे रुपये. म्हणजे आज सोन्यामध्ये वाढ बावीस कॅरेटमध्ये आपल्याला चोवीस कॅरेट सोन्याचा आजचा भाव नव्याण्णव पॉईंट नाईन पर्सेंट शुद्धता एक ग्राममध्ये जे आहे नऊ हजार पाचशे तेरा रुपयाला आहे. आजचा दर आहे नऊ हजार पाचशे तेरा. आठ ग्रामचा दर आहे शहात्तर हजार एकशे चार, आजचा दर आहे शहात्तर हजार एकशे चार. म्हणजेच आठ ग्राम, एक ग्राम आणि दहा ग्राममध्ये सुद्धा सोनं आज वाढलं नाही. दहा ग्रामचा म्हणजे एक तोळ्याचा भाव आहे आज पंच्याण्णव हजार एकशे तीस आणि आजचा पण तोच आहे आणि कालचाही तोच होता. याचं कारण हे स्पष्ट असतं मित्रांनो, कारण आणखीनही सोन्याच्या भावात जे आहे अठरा कॅरेटमध्ये तरी सोनं वाढलेलं आपल्याला पाहायला भेट, पण बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये सोन्याला तेवढी गती पाहायला भेटत नाही. मित्रांनो, यासोबत आपल्याला पाहायचं आहे की चांदीचा आजचा भाव काय. त्यानंतर मात्र मित्रांनो चांदी किती महागली, चांदी किती स्वस्त झाली हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, अठरा मे रोजी चांदीचा एक ग्रामचा दर आहे सत्त्याण्णव रुपये, दहा ग्रामचा दर आहे नऊशे सत्तर आणि मित्रांनो शंभर ग्रामचा दर आहे नऊ हजार सातशे रुपये. तसेच जर एक किलो चांदी घ्यायचीच म्हटली तर सत्त्याण्णव हजार रुपये जे आहे चांदीचा सध्याचा महाराष्ट्रात दर आहे. टॅक्स वगळून चांदीचा हा दर महाराष्ट्रात चालत आहे. मित्रांनो, चांदीच्या बाबतीत जर अलीकडचे बदल बघितले तर आपल्याला दिसून येईल की बारा मेला नऊशे एकोणऐंशी रुपये चांदी होती एक ग्राम. यानंतर तेरा मेला नऊशे एकोणऐंशी, चौदा मेला सुद्धा नऊशे एकोणऐंशी, पण पंधरा मेला चांदीत बदल झाला. पंधरा मेला चांदी नऊ रुपयांनी घटली, नऊशे सत्तर रुपये झाली आणि सोळा मेला नऊशे सत्तरच राहील. तर मित्रांनो, हे बाकीचे कर वगैरे G S T, T S T वगैरे जे आहे सोडून हे सगळ्या गोष्टी असतात. स्थानिक गोष्टीमध्ये जे आहे काही आपल्याला बदल पाहायला भेटू शकतो, कारण वरी तीन टक्के जी एस टी वगैरे इन्क्लूड करून हे दर नसतात, पण हे शुद्ध दर असतात. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.